पाच जानेवारी दोन हजार पंचवीस जीप जीपके प्रा शाळा भानेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. भव भविष्यवेधी शिक्षण अंतर्गत व्यवस व्यावसायिक ओळख व संवाद. मुख्याध्यापकां मुख्याध्यापक माननीय साहेबराव शिंदे यांना पुष्पगुच्छ देऊन अशी मी सरांना विनंती करते.
सातवी ही एका खेड्यामध्ये सातवीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर तिथून मी पुसद तिथे हॉस्टेलमध्ये तीन वर्ष होतो मॅट्रिकपर्यंत. तिथं तुम्हाला सांगतो फक्त दहा रुपये महिना होता हॉस्टेलमध्ये जेवणाचा. दहा रुपयामध्ये महिनाभर जेवण करायचं. आणि माझे बंधू मोठे एक मुख्याध्यापक होते जिल्हा परिषदला. त्यावरची परिस्थिती म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी तेव्हा फार बिकट परिस्थिती होती. एक टाईमचं अन्न मिळत नव्हतं, मजुरी फार कमी होती. पण एवढे कठीण परिश्रम असताना आम्ही चार पाच भाऊ, तरी पण आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलं, आमच्या भावाचंही मार्गदर्शन लाभलं. त्या अवस्थेमध्ये आम्ही शिकलो, पण एवढे कठीण दिवस होते ते आपण सांगूही शकत नाही, अशी परिस्थिती होती. प्रथम मी मॅट्रिक पास झालो आणि नंतर शिक्षणाची पुढची आपली ऐपत नव्हती. माझा डी एडला नंबर तेव्हा कमी पैसे भरून लागत होता, पंधरा हजार रुपयामध्ये डी एडला नंबर लागत होता. पण आपली दोन वर्षामध्ये पंधरा हजार द्यायची बी आपली ऐपत नव्हती. पण नाईलाजानं मी काही दिवस गाडीवर किनरकी केली. नंतर सतरा नंबरचा फॉर्म भरला, बारावी पास झालो. नंतर वडील आमचे, तुम्हाला माहीत नसेल, जुन्या माणसाला माहीत आहे, याच गावामध्ये पोस्टमन होती, ते रिटायर झाले. नंतर त्यांच्या जागी मी औरंगाबादला मग बजाजला लागलो. औरंगाबादला मी सहा वर्षे काम केलं मोटरसायकलच्या कंपनीत. तिथून कॉल आला की बुवा आमच्या भावाला घेऊ शकत नव्हते तिथं, कारण ती आठवी पास होती. या ठिकाणी कमीत कमी दहावी शिकलेला माणूस पाहिजे. जे एक आमचे शिक्षक साहेब होते पोस्टामधले, पाहुणे होते, ते म्हणले बुवा तुमच्या आमच्या सरांना भेटले, ते म्हणले तुमच्या औरंगाबादच्या भावाला घेतो बुवा, म्हणले आम्ही काय तुमच्या या आठवी पाचच्या भावाला जमत नाही म्हणले, कारण मुलं दहावी बारावीवाले आहेत म्हणले, त्याच्यामुळं तुम्हाला कमी शिक्षणवाले आम्हाला घेता येत नाही. तेव्हा मी औरंगाबादची नोकरी सोडून इथं पाचशे साठ रुपयावर नोकरी सुरुवात झाली आपली. पाचशे, तेव्हा मग मार्कावर होतं, ज्याला जास्त मार्क असतात त्यांनी घ्यायचे होते. तेव्हा एवढं नव्हतं, गावातल्या गावात माणसं घ्यायची. परंतु त्या परिसरामध्ये आता पाचशे साठ पासून ते आतापर्यंत हे जे आपण जीवन प्रवास गाठला याच्यामध्ये मी माझ्या मताने मी सक्सेस आहे.
त्याच्याशिवाय तुम्हाला मार्ग नाही. त्याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करत राहा. कुणाला कंपनी जात असेल त्यांनी I T I करा. त्याच्यामध्ये विषय असते, टर्नर आहे, फिटर आहे, वेल्डर आहे, त्यात तुमच्या आवडीनुसार हे करा. मुलींसाठी सांगायचं म्हणलं तर तुम्ही शिवण क्लास शिका, मेहंदी क्लास शिका, ब्युटी पार्लर शिका, छोटे छोटे उद्योग करा, त्यातून तुम्ही सक्सेस होऊ शकता आणि तुमच्या संसारामध्ये काहीतरी हातभार लागू शकतो. माझा स्वतःचाच अनुभव आहे. माझी पत्नी आज अठरा वर्षापासून ब्युटी पार्लर करते. त्याच्यामुळे हे माझे जे लेकरं जे घडले ते माझे आमच्या दोघांची मेहनत आहे. त्याच्यानंतरचा काय प्रश्न आहे?
तर तुम्हाला कोणता अनुभव आला?
आता पोस्टमन झालं म्हणजे आपल्याला प्रत्येकाशी संवाद करावा लागेल, प्रत्येकाशी संबंध चांगले ठेवावं लागेल, प्रेमानं बोलावं लागेल, काहीतरी नातं ठेवून बोलावं लागेल, दाजी म्हणा लागेल, भाऊजी म्हणा लागेल, बाई म्हणा लागेल. आता तुमच्या गावात मला फिरायचं म्हणले तर मला मानसन्मानानं राहावं लागेल आणि मानसन्मान सुद्धा घ्यावा लागेल. त्यासाठी प्रत्येकाशी चांगलं राहणे, व्यवस्थित बोलणे, कोणाचा द्वेष न करणे, हे असं पोस्टमन होण्यासाठी करावं लागेल काही.
बनायला किती खर्च आला?
तसं आता खर्च काहीच नाही आला. पोस्टमॅन म्हणून हे हे जे पोस्टिंग आहे, पोस्टमास्टर, पोस्टमॅन, हे दहावी पासवरले आहे. तेव्हा एक काळ असा होता की कोणी नोकरी करा म्हणलं तर करत नव्हतं, पण आपला नाईलाज होता, कमी शेती, त्याच्यामुळं उद्योग आपण काही करू शकत नाही. पण गावातल्या गावात गोष्ट असल्यामुळं आपण काय केलं, औरंगाबादची नोकरी सोडली मी बजाजची. आपलं म्हणणं की तिथले साडेतीन हजार काही कामाचे नाहीत आपल्याला, येथले आपल्याला पाचशे साठच कामाचे. तर आता किती नाही म्हणलं तर पाच पंचवीस हजार रुपये महिना भेटायला. आता या खेड्यामध्ये पंचवीस हजार महिना म्हणलं तर आपलं सर्व काही होऊ शकते आणि पुण्यामध्ये एक लाख महिना तुम्हाला पुरत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामुळे मी दुसरं
आहे की अवघड?
आता शासनाचं काम हे कोणतं सोपं नसते हां, आणि सर्व गोष्टी कायद्यावर बोट ठेवूनच चालते. एक लेटर जर तुम्ही उशिरा दिलं, समोरच्याचा कॉल असेल, एक दिवस जरी उशिरा दिला तरी किती तुम्ही त्याच्याशी चांगले संबंध राहू द्या, ती आपली तक्रार केल्याशिवाय राहणार नाही. मग आलेला व्यवहार पत्रव्यवहार हे वेळेतच करावं लागते. त्याच्यामुळे
त्यांचे काम काय असते?
पोस्टमॅनचे काम असे आहे की आलेला पत्रव्यवहार तुमच्यापर्यंत पोहोचवणे. आता दर महिन्याला जे आपण गुंतवणूक करतो, लोकांना बचतीची सवय लावायची की बुवा गुंतवणूक करा तुम्ही. आज काळ पुढचा काळ फार बेकार आहे, त्याच्यातून तुम्हाला बचतीची सवय राहिली पाहिजे. आणि तुम्ही महिन्याची महिन्याला तुम्ही पाचशे भरा, हजार भरा, दोनशे भरा, तुमच्या ऐपतीनुसार भरा. त्याच्यामुळे तुम्हाला बचतीची सवय लागणार, आलेला पत्रव्यवहार करणं आणि कोणाला फिक्स वगैरे पैसे टाकायचे.
तुम्हाला पोस्टमॅनच का बनायला आवडले?
ते कोणत्याही गोष्टीमध्ये माणसाला आवड नसती आणि माणूस करतो म्हणल्यानं काही गोष्टी होत नाहीत. आता कोणाला तहसीलदार व्हायचं असते, कोणाला कलेक्टर व्हायचं असते, परंतु आलेल्या परिस्थितीला अनुसरून जे भेटेल ते करावं लागते आणि त्याच्यामध्ये जे पद भेटलं त्याच्यामध्ये आपण प्रगती करू शकतो. असं
काय काय केले?
पोस्टमॅन बनण्यासाठी पहिले कसं होतं, आपल्याला मनानं कॉल येत नव्हता. आता एवढा मोठा नांदेड जिल्हा आहे, समजा इथं जागा भरायची आहे उंचेगावला, तर मनानं कॉल येत नव्हता. पहिले होतं एम्प्लॉयमेंटला नाव नोंदायचं. आपण दहावी पास झालो, बारावी पास झालो किंवा आपला एखादा डिप्लोमा झाला किंवा डिग्री झाली किंवा I T I झाला, तर एक नांदेडला ऑफिस आहे, समाज काय काय नाव असतं ते ऑफिस, एम्प्लॉयमेंट ऑफिस ना, हां, एम्प्लॉयमेंट ऑफिसला पहिले नाव नाव नोंद करावं लागायची. मग त्याच्यामध्ये तर ते पहिले आपल्याला स्वतः प्रयत्न करावा लागत नव्हते, ते कॉल आल्याशिवाय काही इलाज नाही.
सगळ्यांना टाळ्या वाजवण्यासाठी काही सांगावं लागते का? त्यांनी त्यांच्या जीवनातले अनुभव आपल्याशी शेअर करत आहेत.
बनण्यासाठी काय केले?
पोस्टमॅन बनण्यासाठी मी केलं काहीच नाही, परंतु योगायोगाने ह्या गोष्टी घडल्या. कारण माझे वडील जवळपास पस्तीस वर्षे त्यांनी सर्व्हिस केली. उंचेगावला पोस्ट ऑफिस, दररोज हदगावला जाणं, इथं नदीला पाणी राहायचं, गळ्यातल्या पाण्यातून रोज ये जा करावं लागायची. कधी कधी मी सुद्धा जाते वेळेस पाणी कमी राहायचं आणि जेव्हा हदगावून वापस येते तेव्हा नदी फुल भरायची. त्यावेळेस मी नदीच्या काठानं धानोऱ्यावर जायचा आणि तिथून गावाकडे जायचा, या गावात सायकल ठेवायचा. एवढी कठीण परिस्थिती आहे माणसाची, त्याच्यामुळं त्या अनुभवातून माणूस शिकत असते आणि वेळेनुसार करते माणूस, करायचंच म्हणून करीत नाही, कारण जसं जसं आहे तसं माणूस राहते.
पोस्टमॅन बनण्यासाठी किती कष्ट घेतले?
सांगितलं की अनुभव.
पुढचा प्रश्न,
पोस्टमॅन बनण्यासाठी तुम्हाला किती मेहनत लागली?
पुढचा प्रश्न.
पोस्टमॅन म्हणजे काय?
त्यानंतर प्रामाणिकपणे करावं लागते. पोस्टमॅनची राहू द्या, पोलीसची राहू द्या, वकील राहू द्या, कोणतीही राहू द्या, ते प्रामाणिकपणानं करणं महत्त्वाचे आहे आणि त्याच्यामध्ये प्रगती करणं सुद्धा महत्त्वाचं असते. आणि नोकरी करताना सर्व गोष्टी इमानदारीने करावं लागतं. हां, तुमचा कॉलला आला शेजारी देणं, तिकडला कॉल आला इकडे देणं हा जमणार नाही, कारण प्रत्येकाचा जीवनाचा प्रश्न असते. त्याच्यामुळं हे आलेले जे कामं आहेत, आपल्या हातावर जे काम आहे ते करावं लागते. आता सर आहे समजा, सराचं काम सरांना करावंच लागते, ते बाहेरच्या माणसाला काही माहीत नसते. बाहेरचं येऊन कसंही माणूस आडू तिडू बोलू शकते, त्याचं आपल्याला ऐकूनच घ्यावं लागते, कारण त्यांना मधलं काहीच नाही. ते म्हणते मला कागद का दिला नाही. हो, तसं ते जसं माणूस भेटेल तसं बोलून आपली कामं करणं आवश्यक आहे.
बनण्यासाठी किती शिकायला लागले?
आता शिक्षणाची याच्यामध्ये ग्रामीण पोस्टमास्तर किंवा ग्रामीण पोस्टमॅन याच्यासाठी शिक्षणाची अट फक्त दहावी पास आहे. हे जे जागा आहेत ग्रामीण भागातल्या दहावी पासवर भरल्या जाते. त्याच्यामुळं दहावी नुसतं दहावी पास राहून राहणार चालणार नाही, तर त्याच्यामध्ये गुणवत्ता किती आहे, तर त्याच्यामध्ये ऑनलाईन भरा, जे गावाईचं कम्प्युटरला नाव आहे तिथं ऑनलाईन झालं, आता पहिल्यासारखं ऑफलाईन नाही राहिलं. पहिली कसं होतं, उंचेगावला जागा आहे तर उंचेगावातलीच माणसं घ्यायची. आता ऑनलाईन झाल्यामुळं आता कुठला माणूस कुठेही भरू शकतो.
जॉब स्वीकारल्यानंतर आपण त्यांच्याकडून आता वेगवेगळे अनुभव आपण ऐकलेत, तेच तेच प्रश्न यायलेत. म्हणजे तुमच्या विचारण्याचा कल एवढाच असायला पाहिजे की बाबा आता जरी ते इथं खुर्चीवर स्थानापन्न झाले असले तरी सुद्धा इथं बसण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागली. त्यांनी सांगितलं त्यांच्या नोकरीत प्रवेश करण्यापूर्वीचे दिवस त्यांनी सांगितले, त्यांचे वडील सुद्धा पोस्टमन होते आणि बघा किती दुग्ध शर्करा योग वडिलांच्या जागीच त्यांनी आज इथं काय करत आहेत, काम करत आहेत. असा प्रसंग कुणालाही येत नाही. फार यांच्या वडिलांची पुण्याई असेल. ऑनलाईन झाल्याच्या नंतर आता तिथं निवड कुणाची होते, पूर्वीसारखं आता काही राहिलेलं नाही. आताच त्यांनी सांगितलं की बुलढाण्याचा माणूस मुंबईला गेला, नांदेडचा चंद्रपूरला गेला, चंद्रपूरचा जळगावला गेला, म्हणजे महाराष्ट्रभर कुठंही फिरवल्या जाते. तर तो प्रवास करत असताना आपल्याला केवळ शिकला दहावी पास झाला म्हणून घेतात का, तर नाही. आता एवढी स्पर्धा वाढली, एवढी स्पर्धा वाढली की एका जागेसाठी किमान एका जागेसाठी दोन तरी निवडायचंय आपल्याला, सरकारला निवडायचंय. मग ते काय करतील, दोनशे विद्यार्थ्यांमधून आपल्याला एकाला जर नोकरीला लावायचं असेल तर त्याचा क्रायटेरिया काय आहे, गुणवत्ता. मग ह्या गुणवत्तेमध्ये आपण टिकण्यासाठी काय केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. मग हे तुम्ही काय केलं पाहिजे, डोक्यात ठेवलं पाहिजे. कुठलीही पोस्ट मिळवण्यासाठी, कुठलीही शासकीय नोकरी मिळवण्यासाठी किंवा आत्ताच्या घडीला कुठलीही खाजगी क्षेत्रातली नोकरी जरी मिळवायची असली तरी सुद्धा त्याला सहज हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्याचं जे काही काम आणलेलं आहे ते काम आपण कसं केलं पाहिजे, समजून घेऊन केलं पाहिजे. म्हणजे हे यांच्याकडे बघून यांच्या अनुभवातून आपल्याला हे शिकता येते की कुणाशीही आपण प्रेमानं वागलं पाहिजे. त्याचं काम जरी तो जोरामध्ये आला तरी सुद्धा आपण त्याचं काम समजून घेऊन त्याचं काम पूर्ण केल्यावर तो काही बोलणारच नाही. आणि आता प्रत्येकानं प्रश्न विचारला, पोस्टमन झाल्यावर कसं वाटलं, पोस्टमन होण्यासाठी काय केलं? तर तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पोस्टमन होणं, कोणतीही नोकरी मिळवणं किंवा बौद्धिक विचार केला पाहिजे. काय विचारायला पाहिजे, कसं विचारायला पाहिजे, कोणते शब्द वापरले पाहिजे, प्रश्न विचारताना आपण कसं विचारलं पाहिजे जेणेकरून आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे, असा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण हा व्यावसायिक संवाद आणि ओळख जो कार्यक्रम आपण पुढच्या वेळेस ठेवू त्यावेळेस मात्र जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचे, प्रश्न विचारायचे आहे. आज आपल्या शाळेमध्ये आपल्या गावचे पोस्टमन माननीय शिंदे साहेब आले, त्यांनी त्यांचा जीवन प्रथन असेल, पाठांतर असेल, त्या सगळ्या गोष्टी केल्या तरच तुम्हाला बोलता येते. लक्षात घ्या, आज जे विद्यार्थी बोलले नाहीत याचा अर्थ असा आहे की त्यांना प्रश्न विचारण्याची सुद्धा काय नाही, त्यांच्याजवळ क्षमता नाही. आता काही जण क्षमता आहे पण घाबरतात, बरोबर? अशा काही अडचणी असतात का, अशा काही समस्या असतात, तेव्हा सगळ्यांनी पुढच्या वेळी जेव्हा आपण ओळख व्यावसायिकांची आणि संवाद त्यांच्याशी साधू त्यावेळेस इथले प्रमुख पाहुणे बेजार झाले पाहिजे, बाबा काय प्रश्न विचारतात तुमचे विद्यार्थी, बा खूप झाले. विद्यार्थ्यांना बालवयामध्ये किंवा विद्यार्थी दशेमध्ये चांगलं शिक्षण घेण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत म्हणा किंवा मार्गदर्शन म्हणा करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम तुम्हाला काय बनायचं आहे हे पहिले आपल्याला निवडावं लागेल. कोणाला वकील ते निवडावं लागेल आपल्याला. पहिली जिद्द आपली ती, आणि ते मनात ध्येय धरून पहिले नंतर आपल्याला अभ्यास करावा लागेल. अभ्यास केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण हे स्पर्धेचं युग आहे. स्पर्धेमध्ये टिकणं तेवढं सोपं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आपलं काय ध्येय आहे ते पहिले निश्चित करणं महत्त्वाचं आहे आणि त्या दिशेनं आपल्याला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. आता मुलींसाठी भरपूर आता.